सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मित्रांनो, दिल्लीपर्यंत यायला पैसे नाहीत, पद्मश्री पोस्टानं पाठवा साहेब. उडीसा येथील रहिवासी हलधर नाग एका अवलियाची ही गोष्ट आहे. शिक्षण फक्त मित्रांनो तिसरी पास आहे. ज्यांच्या नावापुढं कधीच कुणी श्री लावलं नव्हतं, ज्याच्याकडे संपत्ती म्हणून काहीही नव्हतं, कपड्याचे फक्त तीन जोड, तुटलेली एक रबरी चप्पल, एक जुना चष्मा आणि रोख सातशे बत्तीस रुपये फक्त. त्याला जेव्हा चक्क पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला तेव्हा त्यांनी सरकारला कळवलं की दिल्लीपर्यंत यायला पैसे सुद्धा नाहीत, काय करा, पद्मश्री तुम्ही माझ्यासाठी पोस्टानं पाठवा साहेब. अजब आणि अफाट आहे ना? मी सत्यकथा सांगतोय ओडिसातील हलधर नाग या अवलियाची. कासली भाषेत कविता लिहिणारे प्रसिद्ध कवी कहर म्हणजे ज्यांनी आजवर जितक्या कविता लिहिल्या त्या कविता ते महाकाव्य त्यांचं तोंडपाठ आहे. आणि आता तर संबलपूर विश्वविद्यालयात त्यांच्या हलधर ग्रंथावली भाग दोन या पाठ्यक्रमाचा समावेश करण्यात आलाय. मित्रांनो, साधा वेश, शक्यतो पांढरे धोतर, गळ्यात गमछा आणि बहुतेक वेळा अनवाणी फिरणारे हलधर एक अफलातून अवली आहे. ही खरे तर इंडियन आयडल आहेत, पण कचाकड्याच्या दुनियातील रियालिटी शो मधल्यांना आपले चॅनलवाले हिरो करतात, आयडॉल ठरवतात. खरे आयडॉल तर मित्रांनो हलधरजी सारखे आहेत. चॅनलवाल्यांचे त्यांच्याकडे लक्ष कधी गेले? त्यांना पद्मश्री जाहीर झाल्यावर. हलधरजी त्याची जीवन कहाणी तुम्हाला प्रेरणा देऊन जाईल मित्रांनो, म्हणून ही हा व्हिडिओ या ठिकाणी मी करतोय. ते अत्यंत गरीब हरिजन कुटुंबातले आहेत. वडिलांचे निधन झाल्यावर वयाच्या दहाव्या वर्षी हलधरजी अनाथ झाले. त्यामुळे त्यांना इयत्ता तिसरीतच शाळा सोडावी लागली. पोटासाठी इतक्या लहान वयात ते ढाब्यावरती बांधवांनो खरकटी भांडी विसळण्याचे काम करू लागले. त्यानंतर एका गृहस्थाला त्यांची दया आली. त्यांनी एका शाळेच्या स्वयंपाकघरात त्यांच्यासाठी एक काम मिळाले. तिथं थोडं स्थिरावर आयुष्य त्यांना मिळालं मित्रांनो. नंतर बँकेकडून त्यांनी शंभर रुपये कर्ज घेऊन पेन पेन्सिल शालेय वस्तूच्या विक्रीचे छोटंसं दुकान टाकलं. त्यातूनच ते आपला उदरनिर्वाह करू लागले. हलधरजी यांनी एकोणीसशे पंच्याण्णवच्या सुमारास स्थानिक उडिया भाषेत रामशबरी सारखे काही धार्मिक प्रसंग निवडून त्यावर स्फुट लिहून ते लोकांना ऐकवू लागले.
भावनेने ओथंबलेले त्यांचे ते शब्द ऐकताना लोक गुंग होऊन जायचे. पाहता पाहता त्यांच्या रचना प्रचंड लोकप्रिय झाल्या. हळूहळू ती कीर्ती सर्वदूर पसरू लागली. अनेक नामांकित लेखक कवींनी त्यांची दखल घेऊन विविध वृत्तपत्रातून त्यांच्याबद्दल भरभरून लिहिले मित्रांनो. आणि अखेर दिल्लीपर्यंत त्यांची कीर्ती पोचली आणि त्यांना चक्क साहित्य क्षेत्रातील योगदानाबद्दल पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला. अजून एक कहर म्हणजे स्वतः हलदरजी फक्त तिसरी इयत्तेपर्यंत शिकले, पण आज मितीस पाच पोस्ट ग्रॅज्युएट विद्यार्थी त्यांच्या साहित्यावर पीएचडी करत आहेत. त्यांच्याबद्दल इतकंच म्हणावं असं वाटतं की आप किताबों में प्रकृति को चुनते हैं, पद्मश्री ने प्रकृति से किताब चुनी है. डीडी क्लास भोवती अनुकूल काहीच नसतानाही यश खेचून आणणारे, दगडालाही फोडून त्यातून बाहेर उगवून येणारे हलदरजी सारख्या लोकांची चरित्र का वाचायची असतात मित्रांनो? तर ते आपल्याला आपल्या पुढच्या पिढीला त्यातून ऊर्जा यावी. सगळी परिस्थिती वाईट आहे, नाहीतर मी नक्कीच काहीतरी करून दाखवलं असतं, अशी कारणे देऊन निराश झालेल्यांसाठी ही आजची हलदरजी यांची कहाणी तुम्हा पुढे ठेवलेली आहे. शेवटी बांधवांनो, तुमच्यासाठी एकच सांगतो, पुन्हा पुन्हा सांगतो, काही हो रडायचं बिलकुल नाही. तर बांधवांनो, लढायचंय, लढून जिंकायचंय. पद्मश्री हलधर नाग हे ओडिशातील बरगड जिल्ह्यातील घेसगावचे रहिवासी आणि कोसली संबलपुरी भाषेतील एक प्रसिद्ध लोककवी आहेत. मित्रांनो, ज्यांचा जीवन प्रवास अत्यंत प्रेरणादायक आहे, ज्यात त्यांनी अत्यंत साध्या आणि कष्टमय परिस्थितीतून साहित्यिक शिखर गाठलेला आहे. बांधवांनो, प्रारंभिक या माणसाबद्दल एक जीवन चित्रपट तुमच्या समोर मी उलगडून सांगणार आहे. हलधर नाग यांचा जन्म एकतीस मार्च एकोणीसशे पन्नास रोजी झालेला आहे. वयाच्या दहाव्या वर्षी वडिलांचे निधन झाल्यामुळे त्यांचे शिक्षण अर्धवट सोडावे लागले आणि कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी स्थानिक मिठाईवाल्याच्या दुकानात ते भांडी घासण्याचं काम करू लागले. नंतर गावच्या मुखियांनी त्यांना स्थानिक शाळेत स्वयंपाकी म्हणून काम दिले, जिथे त्यांनी सोळा वर्षे सेवा केली मित्रांनो. त्यानंतर त्यांनी एक हजार रुपयांचे बँकेतून कर्ज घेऊन शाळेजवळच एक लहानसे स्टेशनरीचे दुकान सुरू केलेले आहे. त्यांची साहित्यिक कारकिर्दी कशी होती ती या माध्यमातून आपल्यासमोर उलगडण्याचा मी प्रयत्न करतोय. हलधर नाग यांनी एकोणीसशे नव्वद मध्ये धोडो बारगाच म्हणजे जुना वडाचे झाड ही आपली पहिली कविता लिहिली, जी एका स्थानिक मासिकात प्रकाशित झाली. त्यांच्या कवितांमध्ये ग्रामीण जीवन, सामाजिक समस्या, अध्यात्म आणि नैतिकता यांचा समावेश आहे. त्यांनी कोसली भाषेत वीस महाकाव्य आणि असंख्य कविता लिहिल्या आहेत मित्रांनो. आणि विशेष म्हणजे त्या सर्वच्या सर्व त्यांच्या स्मरणशक्तीत आहेत, त्यांच्या त्या तोंडपाठ सुद्धा आहेत.
दोन हजार सोळा मध्ये भारत सरकारने त्यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित केले. त्यांच्या साहित्यिक योगदानामुळे संबलपुरी विद्यापीठात त्यांचा लेखनाचा हलधर ग्रंथावली दोन या नावाने संग्रह केलेला आहे, जो विद्यापीठाच्या अभ्यासक्रमात समाविष्ट करण्यात आलेला आहे. तसेच इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठ त्यांच्या साहित्याचा अभ्यास आपल्या एम ए अभ्यासक्रमात समाविष्ट केलेला आहे. बांधवांनो, हलधर नाग यांचे जीवन अत्यंत साधे आहे. त्यांच्या घराचे नाव पद्मश्री हलधर नाग साधना कुटीर आहे. ते आता एक संग्रहालय सुद्धा बनलेलं आहे, ज्यात त्यांच्या पुरस्कारांच्या आणि साहित्यांचं प्रदर्शन भरवले जाते. बांधवांनो, त्यांच्या कवितांमुळे कोसली भाषेचा प्रचार आणि संवर्धन झाले. त्यांनी आपल्या कवितांद्वारे समाजातील विविध समस्यांवर प्रकाश टाकला आहे आणि अनेक तरुण कवींना त्यांनी प्रेरणा सुद्धा दिलेली आहे. बांधवांनो, हलधर नाग यांच्याकडून आपण काय शिकलं पाहिजे हे पण प्रामुख्यानं आपण समजून घेतलं पाहिजे. हलधर नाग यांचे जीवन आणि साहित्यिक योगदान हे भारतीय लोकसाहित्याच्या समृद्ध परंपरेचं प्रतीक आहे. त्यांच्या साध्या जीवनशैलीतून आणि घन साहित्यिक विचारांमधून आपल्याला खऱ्या अर्थानं लोककवी काय असतो त्याची जाणीव होते. त्यांच्या कार्यामुळे मित्रांनो कोसली भाषेला नवीन ओळख मिळालेली आहे आणि त्यांनी भारतीय साहित्य विश्वात आपले आढळ स्थान निर्माण केलेले आहे. असे लोककवी ज्यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित केलेला आहे त्यांच्याबद्दल आपण नेहमीच आदर्श बाळगला पाहिजे आणि अशा लोकांकडून आपण सतत प्रेरणा घेतली पाहिजे. एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, मोठ्या संख्येनं सबस्क्राईब करा.